दुखतंय?
नाही.
हे बोट?
नाही.
इथे दुखत असेल ना?
नाही. हा मोबाईल असा तरी ठेवतो संगीता. व्हिडिओ तयार करायला चांगला चेतना ना.
थांबा ना, थांबा थांबा, करून द्या आता, बंद करून द्या.
नाही रे बेटा, बारे राहू दे, धरतो मी.
धारा करेन ना तेव्हा थोडासा काढा फक्त. बिफोर आफ्टर टाकेन ना मी.
त्याला जसं ताण द्यायचं ते बोट.
आता दुखत बी नाही त्यांना, मुवमेंट बी करता येते ना.
काय काय पडलंय का ते बोट?
काय नाही काय, नाही नाही, त्यांचे ते सोरियासिसचं आहे ना, त्याच्यामुळे ते पाय तसेच आहे पप्पांचे.
पाय बी होता नाही तर चांगलं. ते बोट चांगलं ताणी द्या असं इकडे कोणकडे इकडे बरोबर सरळ होईल ते.
झालंच आहे इथे, काय राहिलंय पाय ना तू.
ते पूर्ण टोक ते इथला दिन जाय ना जर बांधे राहतो बेटा, असं बरोबर सरळ होई जातं ते.
हे बघ. आता ते तसंच बांधून ठेवावं लागेल मग करून. एवढीच पट्टी करेन मी आज.
हम्म. ते पहिले बांधे गेलो. ते बोट जाड्या पट्टीने असं बांधे गेलो, डबल पट्टीने मस्त.
बेटा, जास्त धूळ बशीन त्याच्यावर.
नाही फक्त तेवढं.
नाही, करून घेईन मी बरोबर, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
होई का चालेल.
आई, ते फक्त गॅसवर ठेव ना ते.
हां.
आहे त्याच्यात प्रगती. रिकामं मला घाबरून टाकलं, मला वाटलं काही झालंच नाही बुवा.
नाही रे बेटा, दुसऱ्या दिवशी.
रिकामेच दमादम होईल तुला काही नाही माहिती नाही सांगू मी तुले, जाऊ दे म्हणतं.
अरे, डॉक्टरनं पाहिल आणि आपण न बोलेल याच्यात गहरा फरक राहतो मॅडम.
निलेश काकांचा आला होता का रिप्लाय?
नाही, निलेशचाही नंबर सेव नशीन माया.
अच्छा.
का तू टाकलं होतं का?
पण तुमचा फोटो तर दिसला असेल ना?
हो.
मग
मग त्याचं रिकाम पण.
मला करायचंय त्यांच्याशी कॉन्टॅक्ट की असतील असे काही पेशंट छोटे छोटे, तर आल्यावर करीन मी आता काही. सांगू शकता ना ते मला?
हो, बोलीन ती अशी निलेश तसा काही हे नाही.
आणि त्यांची बायको हे करते ना गायनॅकचं, मग ते
हं.
हां.
गर्भसंस्काराचा कोर्स करून घेईन, म्हणजे मग दोघीकडून मला पेशंट भेटतील ॲटलिस्ट.
हं.
तो कोर्स करून घेईन मी आता, बघेन पुढची बॅच राहते त्यांची नोव्हेंबरमध्ये काहीतरी पुण्याला.
कुठे?
पण ते पाचच सेशन ऑफलाईन जावं लागतं 5 दिवस, बाकी दिवस मग ते ऑनलाईनच आहे.
पाय ना मग जसं करणं होईल तसं करले जो.
हम्म.
ताण दिले असं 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 धर, असं आणि असं दाब. लक्ष ना दुखत नाही ना ते?
दुखणार नाहीच आहे ते त्यांना.
बांधे ठेवणं पडेल
नेलिंग प्लेटिंग केलं असतं 6 महिने बेडवर बसले असते पप्पा. किती दिवस रेस्ट सांगितलं होतं ते नेलिंग प्लेटिंगला?
हं.
3 महिने तरी ना?
हं.
कोणाला?
ते कोणाचं तरी पप्पा सांगत होते.
3 महिने आराम सांगितलं होता.
हा, मग असं हाड तुटलं होतं काहीतरी. काय सांगत होते तुम्ही मला काल?
ते जास्ती काही असेल बेटा.
ते हाड तुटल तर ना ते नाही अगं लक्ष्मण सोनवणीची बाई पडली ना,
नाही मग मी याला बी नेलिंग प्लेटिंगच करतात ते.
हां हां.
तर तिचं हाड आलं.
तो हायवे डायरेक्ट बोटवर बोट चढ झालं होतं.
हां.
हा, नेलिंग प्लेटिंगच करतात ते. काय करतात, डायरेक्ट डायरेक्ट कट मारता. ते तुटलेलं हाड आहे ना, ते डायरेक्ट सरळ करता आणि त्या दोन्ही हाडांना छिद्र पडतात आणि त्याच्यात तो नट बोल्ट घुसवला जातो डायरेक्ट.
हं.
<laughs> शरीर काय हे का ग?
आणि त्या खिड्या गिड्याचे मग साईड पर इफेक्ट बी येतात.
डोकाले कसं राहत पाहिजे नटबोल्ट.
आणि हा, काही काही ज्याच्यात ते हेच होत नाही, फिक्सच होत नाही, पाय सुचतो, मग पाय कट करावा लागतो गैरे.
माया कृष्णाचं कुदला कुदला आणि इथे घेतलं त्याने गोळ्या औषधी, सुजू गेला डायरेक्ट पाय.
हा.
त्याचं बी मग तो पाटा दिला नाही का कच्चा, डॉक्टरकडे फोटो काढला, ते केलं, तीन दवाखाने बी केले.
मग याच्यापेक्षा तर कमीच असेल ते.
हां, याच्यापेक्षा कमी होत होते तेव्हा बी गेलं असतं, पण मग आपण कशाला सांग रिकामं.
तेव्हाच आरामात 2-3 दिवसातच कमी होऊन गेलं असतं.
आपण काही सांगू नाही कोणले फुकट मग लोकेशला चांगलं राहतं असं आहे ते. इथला मात्र तुम्ही बापनं बोट सरळ जातं. बांधे ठेव,
तू कधी घरी राहते तर आता लोक सरळ जातं बेटा ते.
बांधे ठेवतो ना.
ठीक आहे. तरी शेवटी डोकं मम्मीच चाललंय बाप्पा त्याच्यात. हं, ठीक आहे.
मला गरम होईल का मस्त? नाही नाही, मग चांगलं आहे, चांगलं आहे ना.
हो, झालं असं. हां, कोमट आहे एकदम.
हां, करा ते दारा कर. तो पाय डोकाला सरळ तसा राहतो का?
पाय सरळ ठेवा पप्पा.
असं ठेवा ना याच्यात.
नाही नाही, त्याच्यावरच ठेवलं मी.
मग असं असं काय भारी, मग मी परत मस्त उभी वरती कर ना.
नाही, मी आता ठेवलं ते म्हणजे कसं मग
मी गैर वरती करीसन टाकून.
चार, हे बघ, हे चार बोटाचं अंतर आहे ना, याच्यावरतून पाहिजे फक्त.
इथलंच ठेवू का?
हा, चालतं, एवढ्यावरतून चालतं.
हां.
आणि धारा बघ एवढी, ही ही परफेक्ट धारा आहे. आम्ही स्पंजने करायचो ना, तर मग ती स्पंजने कशी अंगठ्याने एकदम व्यवस्थित पडते धारा.
बघून नवी मस्त पडेस ना बेटा रिक्षा ना.
हम्म.
इकडे तिकडे जात नाही, काही नाही.
खयास कर आणि ठ्यास कर.
एक्सरे काढून आणलं असतं ना पप्पा, मला मस्त कुठेतरी टाकता आलं असतं सगळं. तुम्ही एक्सरेच केला नाही. मम्मी, माझा फोन दे ना.
सर काय
कोण?
डॉक्टर जोशी.
हां, स्पीकरवर ठेव ना. हॅलो.
झाला सरांचा कॉल आत्ताच.
हो सर.
सर, 12, 12:30 पोहोचेल नाशिकमध्ये सेंटरला.
बरं बरं, चालेल सर, चालेल. येते मग मी तोपर्यंत. हो हो हो, चालेल. हो सर.
काय होईना आता कोण?
उद्या सकाळी कोणती गाडी सोडेल मला 12, 12:30पर्यंत?
धुळं गाडीने जाशील?
एक वाजेल सोडीन ते.
नाही हा.
ते उशीर करेल.
सकाळी कोणता एक्सप्रेस आहे का मग?
बघ नाही ना, मग एक्सप्रेसने जाईन ना आता.
पाय ना मग एक्सप्रेस बघ सकाळी.
कशाला जाऊ मग आज मी? हां, बघते.
सकाळी पण 5ला आहे बहीण, 5ला, 5:30ला असं काहीतरी.
मग काय करू आता? थांबा.
समजा तू 5ला जर गेली ना,
आई, पेपर ठेव बरं आता इथे खाली.
तू पेपर घ्या.
त्याच्यावर ते चिचान ते टाकी ठेवलाय.
काय गं मम्मी, काय म्हणत होती तू?
सकाळी बघ म्हटलं तसं एक्सप्रेस कोणती आहे का, का लेट येत काय येत तसं पाय.
हम्म, हम्म, हम्म.
नाही जुईत मग आज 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 निघशील का मग?
नाही, आज नाही निघणार मम्मी. कशाला निघू मम्मी आज? काय करू तिथं 12 वाजेपर्यंत?
हम्म.
बस करून द्या पप्पा आता बंद. एक धारा झाली ना.
हां हां.
आता काय करशील?